आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे विठ्ठल दर्शनाला गेलेल्या पायी पालखी रथ पुन्हा माघारीच्या प्रवासाला लागला असून संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीतील परतीचे स्वागत सोमवार दिनांक 24 जुलै रोजी परंपरेनुसार शहरातील गोजरेमाळा परिसरात करण्यात येऊन वारकऱ्यांसाठी चहापान करून प्रवासात शुभेच्छा देण्यात आल्या. विठ्ठल भेटीची आस मनी बाळगून आषाढी एकादशी सोहळ्यासाठी वारकरी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पायी पदयात्रेने पंढरपूरकडे नेत असतात. आषाढी एकादशीस संत निवृत्तीनाथ पादुकांची भेट घालत भाविक वारकरी या उत्सवाचा मनसोक्त आनंद घेतात, धन्य धन्य होतात. लाखोंच्या संख्येत वारकरी या सोहळ्यात सहभागी होऊन या क्षणाचा आनंद घेतात व पुन्हा पुढच्या वर्षी वारीत सहभागी होण्याचा शब्द देऊन पांडुरंगाचा निरोप घेतात. असाच निरोप घेऊन परतीच्या मार्गाला लागलेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोमवार दिनांक 24 जुलै रोजी सिन्नर शहरात दाखल झाली. या पालखीचे व पालखी सोबतच्या वारकऱ्यांचे शहरातील गोजरेमाळा भागात ज्येष्ठ नागरिकांनी स्वागत केले व या पायी प्रवासात सहभागी वारकऱ्यांना चहापान अल्पोपहार देण्यात आला. नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. या प्रसंगी एकनाथ डावरे, शिवाजी वाजे, हरिभाऊ गांगुर्डे, विश्वनाथ डगळे, मधुकर गोजरे, अर्जुन गोजरे, गोविंद खाडे, बबन घुमरे, भगवान घोडे, बाळासाहेब शिरसाट, भाऊसाहेब गोजरे, सदाशिव गोजरे आदींसह भाविक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज की जय. सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी तेथे बुडी देई माझे मना. श्रीमन निवृत्तीनाथ महाराजांचा पालखी सोहळा आज श्री क्षेत्र सिन्नर या ठिकाणी परतीच्या मुक्कामाला आहे. आषाढी वारीकरता प्रतिवर्षानुसार निवृत्तीनाथ महाराजांची पालखी लाखो वारकऱ्यांच्या समवेत पंढरपूरला जात असते आणि पुन्हा पंढरपूरहून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर हा पालखीचा पायी प्रवास असतो. 18 दिवसाचा हा प्रवास करीत आज श्री क्षेत्र सिन्नर या ठिकाणी पालखी विसावलेली आहे. सर्व सिन्नरकरांनी अतिशय प्रेमाने पालखीचं स्वागत केले. रात्री कीर्तन झाल्यानंतर सर्व वारकऱ्यांना अन्नदान आणि सकाळी आता चहा पाण्याची सर्व नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. असा हा निवृत्तीनाथांचा पालखी सोहळा परवा 26 तारखेला श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी विसावेल. एकंदर 47 दिवसाचा हा पालखी सोहळा, पालखी सोहळ्याचा जवळजवळ हे 175 वर्षाची ही परंपरा म्हणजे आम्ही पुजारी महाराज आहे, शेजारी बसलेले डावरे महाराज यांची परंपरेने चालत असलेला हा पालखी सोहळा आहे. निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ आहे आणि आपल्या नाशिक जिल्ह्याचे ते खरं वैभव आहे, दैवत आहे. आणि निवृत्तीनाथांच्या मंदिराचं खरं जीर्णोद्धाराचं कार्य आपण हाती घेतलेलं आहे. मंदिराचा जीर्णोद्धार काळ्या पाषाणामध्ये करायचा आहे. जवळजवळ 25 कोटीचं ते काम आहे. तर मी सर्व सिन्नर तालुक्यातील नाशिक जिल्ह्यातील वारकऱ्यांना, भक्तांना नम्र निवेदन करतो की निवृत्तीनाथ मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कार्यास आपण सरळ हाताने मदत करावी.
गुरु स्वामी निवृत्ती दातारू आदिनाथापासून ही परंपरा आली. ज्या भगवान शंकराचा अवतार सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांचा पायी पालखी सोहळा गेली 175 वर्षापासून पंढरी क्षेत्रामध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याच्या भेटीकरता जात असतो. याही वर्षी लाखोंच्या वारकऱ्यांच्या समवेत श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाऊन आज परतीच्या प्रवासामध्ये सिन्नर येथे मुक्कामी आलेला आहे. सिन्नरमधून मुक्काम करून रात्री हरिकीर्तन झालं, सकाळी महापूजा होऊन ग्रामस्थांच्या पूजा होऊन आणि गोजरेमळ्यामध्ये या पालखी सोहळ्याचं असं स्वागत केलं आहे, चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. आणि या स्वागताकरता या तालुक्याचे नगराध्यक्ष, सिन्नर शहराचे नगराध्यक्ष आमचे किरण भाऊ डगळे हेही उपस्थित आहेत. त्यांचे मी वारकरी संप्रदायाच्या वतीनं या दिंडी सोहळ्याच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील पोलीस प्रशासनानं नाशिक जिल्ह्याला सुरुवात झाल्यापासून आमच्या या दिंडीकरता पोलीस कुमक दिलेली आहे. वास्तविक आम्हाला पंढरपूरपासून त्र्यंबकेश्वरपर्यंत पोलीस प्रशासन पाहिजे, पण दोन जिल्ह्यामध्ये आम्हाला काही पोलीस संरक्षण मिळालेलं नाही, परतीला मिळालं नाही. जाताना होतं पण परतीच्या प्रवासामध्ये आम्हाला संरक्षण मिळालं नाही. नाशिक जिल्ह्याला प्रारंभ झाल्यापासून नाशिक जिल्ह्यानं ते प्रशासन दिलेलं आहे. त्यांचे मी दिंडी सोहळ्याच्या वतीनं ऋणनिर्देश व्यक्त करतो. आज या ठिकाणी या गोजरेमळ्यामध्ये गुरुजी आणि समस्त ग्रामस्थ गोजरेमळ्यातील यांनी आमचं स्वागत केलं आहे. आमच्या या पालखी सोहळ्याबरोबर परतीच्या प्रवासामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे 2 टँकर आहेत, जिल्हा परिषदचं आरोग्य खातं आहे, त्यांचंही मी दिंडी सोहळ्याच्या वतीनं ऋणनिर्देश करतो.
ते महाराजांची पालखीचा परतीचा प्रवास चालू झाला. त्याबद्दल उपस्थित असलेले त्र्यंबकेश्वरचे महाराज तसेच कोलंबाचे डावरे महाराज या सर्वांचं आम्ही गोजरेमाळ्याच्या परिसराकडून स्वागत करतो आणि आभारी मानतो की आम्हाला त्यांनी 2 मिनटं थांबून आमच्यासाठी वेळ दिला, कारण की ते ज्ञान किंवा ती प्राप्ती आम्हाला काची त्र्यंबकेश्वरमधून घेऊन घेता नाही आली, पण आज तुमच्या चरणस्पर्शाने आज आमच्या या देहाला, आमच्या या परिसराला आज एक नंदनवन म्हणून आम्हाला खूप छान वाटलं. आणि अशा कार्यक्रमामध्ये आमचे सर्व परिसरातील नागरिक असो, डावरे मामा असो, गोजरे गुरुजी असो, वाजे काका असो, गांगुर्डे काका असो, या सर्वांनीही हातभार लावला आणि ही पावनभूमी आमच्यासाठी एक पावनच झाली असं म्हणायला काही हरकत नाही तुमच्या चरणांनी. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं आभार मानतो.